हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही जात आहोत दुर्गाडी मंदिरामध्ये. ते आज त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे तिथे दिव्यांची खूप सारी आरास वगैरे असते आणि खूप छान पद्धतीने सगळ्याजणी तिथे येऊन दीप प्रज्वलित जे आहेत ना ते करत असतात. त्यामुळे मग तिथे सगळ्याजणी आज आम्ही जाणार आहोत. तर आता निघू थोड्या वेळामध्ये, सगळ्या निघाल्या की, आणि पुढचं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच की त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान केलं जातं. आणि बरेच जण म्हणजे आता कार्तिक महिनाही आहे, कार्तिक स्नान केलं जातं असं आणि दिवे वगैरे लावले जातात. त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपूर लावला जातो, म्हणजे सातशे पन्नास वातींची एक वात करून ती जी वात आहे ती लावली. तर मागच्या वर्षी मी केलेली होती पूजा, त्रिपुरारी पौर्णिमेचीही केलेली होती. परत वैकुंठ चतुर्दशीला रात्री बारा वाजेला दिवे वगैरे लावून तेही केलेलं होतं. चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट असते ना, तर ती पूजाही मी केलेली होती. पण ह्या वर्षी काही कारणांमुळे ती काही झालेली नाही आहे. तर माझ्या सासूबाई त्या आहेत आणि मैत्रिणीही आहेत, तर मग त्यांच्यासोबत आम्ही सगळेजण तिथे जाणार आहोत. आणि तिकडे घरातल्या आपल्या पंत्या वगैरे असल्या ना त्याही घेऊन तिथे गेलो आणि दिव्यांची हे केलं. हा किंवा नाही आपल्याला जवळपास काही मंदिर असलं, थोडंफार छोटं मोठं महादेवाचं मंदिर असलं ना, तिथंही जाऊन आपण पूजा केली ना तरीही चालते. तर पण मात्र ह्या दिवशी आपण दिवे लावलेच पाहिजे. मागच्या वर्षी मी चतुर्दशीच्या दिवशी चौदा दिवे लावलेले होते. इथं मंदिराजवळून दिवे आणणं घरी हे तर काही शक्य नाही आहे. गावाकडे करतात की मंदिरापासून दिवे लावून वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्या याच्यापर्यंत आपण पूजा मांडलेली असली तर घरापर्यंत दिवे लावत लावत येतात रात्रीचे बारा वाजेला सगळ्याजणी. पण मग आता इकडे तसं शक्य नसल्यामुळे मग मी तुळशीपासून तर आपल्या देवघरापर्यंत जिथं पूजा मांडलेली होती ना तिथपर्यंत सगळे दिवे जे होते ते लावलेले होते. आणि नाहीच तेवढं शक्य झालं तर चौदा दिवे लावले ना वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तरीही चालतात. तर असो, आता चतुर्दशी तर झालेलीच आहे, पण आता त्रिपुरारी पौर्णिमेची जी पूजा आहे आपली ती तुम्हाला दाखवते आता पुढे जाऊन. चला मग आता मस्त छान तयार वगैरे झालेली आहे. आता निघतो आम्ही जाण्यासाठी. सात वाजून गेलेले आहेत आणि सगळ्याजणी तिथं पोहोचतील तोपर्यंत मलाही पोहोचायचंच आहे तिथे. आता भेटू तिकडे गेल्यावर सगळ्या.
आम्ही तर तिकडून चालत आलो सर्कलवर.
तर अगोदर आम्ही खाली दिवे लावून घेतले सगळे संपूर्ण आणि मग वरती जायला सुरुवात केली होती. संपूर्ण सगळीकडे जो काही प्रकाश आहे तो फक्त आणि फक्त दिव्यांचा आहे. इथं लाईट वगैरे काहीच नाही आहेत. आणि तुम्हाला खालूनही मी मंदिराचा व्ह्यू जो आहे तो दाखवलाच की किती मस्त छान असं दिव्यांनी प्रज्वलित करून सगळं काही उजळून गेलेलं आहे इथे सगळं. आणि अशाच पद्धतीने सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ह्या दिव्यांसारखा प्रकाश जो आहे तो येऊ दे. तर बघा तुम्ही, अगदी कुठलीच जागा जी आहे ना ती सुटलेली नाही आहे. आणि अशा पद्धतीने रांगोळी वगैरे काढून तिथे मस्त छान दिव्यांची आरास जी आहे ना ती तयार केलेली आहे. तर बघा, आणि खालून अगदी तर वरती दुर्गाडीला तुम्ही जर कल्याणमध्ये राहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल किंवा माहितीही नसेल की इथं दुर्गाडीला अशा पद्धतीने दिव्यांची आरास लावली जाते. तर जे कोणी आहेत कल्याणमध्ये तर पुढच्या वेळेस मात्र येऊन बघा की किती छान वाटतं इकडे. आपल्या घरचे नवे जुने जे काही दिवे असतील घेऊन यायचं किंवा वाती जरी घेऊन आले ना नुसते आपण तुपामध्ये बुडवलेल्या किंवा तेलाची बॉटल घेऊन आलो तरी इथे पणत्या ज्या आहेत ना त्या खूप आहेत. तर त्या पणत्या विझल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आपण घरून आणलेले ज्या वाती आहेत त्याही लावू शकतो. तर खूप गर्दी होती. अशा पद्धतीने खालूनच लाईन जी होती ना ती दर्शनासाठी लागलेली होती आणि सगळेजण अशा पद्धतीने दिवे वगैरे लावून इथे छानपैकी मस्त सगळं सुशोभित करत होते. तर आम्ही अगोदर ना खाली दिवे लावण्यासाठी स्पेशल जागा ठेवलेली आहे त्यांनी, कारण वरती ना खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी होऊन गेल्यामुळे त्यांनी खालच्या साईडला सुविधा ठेवलेली होती. आणि आता कसं प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं फोटोशूट वगैरे चालूच असतं, त्यामुळे जरा गर्दी जास्त होऊन जाते.
भाविकांना विनंती आहे की मंदिर परिसरात जास्ती वेळ रेंगाळू नये. आपलं दर्शन झालं असेल तर आपण लगेच खाली उतरावं.
म्हणून त्यांनी सांगितलं की दिवे जे आहेत ना ते खाली लावा एका साईडला आणि म्हणजे जिथे लावायचे असेल तिथे, पण खाली लावा, वरती जास्त प्रमाणामध्ये गर्दी वगैरे होऊ नये म्हणून.
खालती भरपूर जागा आहे. आपल्याला जर का पणत्या लावायच्या असेल तर खालती जागा आहे. खालती फोटो काढायचे असतील तर सेल्फी पॉईंट विशेष तयार केलेला आहे.
मग आम्ही अगोदर इथं खाली दोन एकच दिवे प्रज्वलित करून घेतले, कारण वरती जर आपल्याला मिळाले तर वर लावू, नाही तर मग परत आल्यानंतर खाली आपण दिवे लावू शकतो.
त्या सेल्फी पॉईंटवर जाऊन आपण फोटो काढू शकता.
भरपूर सारी गर्दी होत असल्यामुळे दर्शनही व्हायला पाहिजे हो आपलं. तर मग इथे पटपट जेवढे थोडेफार दिवे होते ते आम्ही लावून घेतले आणि दर्शनासाठी मग वरती जायला निघालेलो होतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईन वगैरे काढून तिथे दिव्यांची आरास तयार केली जाते. तर गर्दी तुम्ही बघू शकतात की किती गर्दी आहे. तर.
लाईन मध्ये लाईन मध्ये एका लाईनीत या.
चला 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 पुढे चला. आहे ना, नाही नाही दिसत आहे.
तर मग आम्ही खाली दिवे वगैरे लावून झाल्यानंतर लाईनीमध्ये लागून मग दर्शनासाठी आलो. आणि पौर्णिमेचा चांदोबा तुम्ही बघू शकतात की किती मस्त छान असा चंद्र आलेला होता. तर आणि लाईनमध्ये लागल्यानंतर मग शेवटी आमचं दर्शन जे आहे ते झालेलं होतं देवीचं. खूप जास्त गर्दी असल्यामुळे तेही तिथे दर्शनासाठी पटापट सगळ्यांना बाहेर काढायचा प्रयत्न जो आहे तो करत असतात. आणि खूप जण सेवेकरी म्हणून तिथे सेवेसाठीही हजर राहतात. मात्र बरेच जण भरपूर प्रमाणामध्ये सेवा जी आहे ती इथं देत असतात सगळ्यांना, म्हणजे जेणेकरून गर्दी होऊ नये, कोणाची फजिती वगैरे होऊ नये म्हणून. देवी आईचं दर्शन तुम्हाला इथं दाखवलं, जेवढं घेता आलं तेवढं, जेणेकरून तुम्हालाही देवीचं दर्शन होईल म्हणून. तर मस्त छान दर्शन वगैरे घेतलं आणि इकडे रांगोळ्या वगैरे जे काही काढलेलं होतं मंदिराच्या वरच्या साईडलाही दिवे वगैरे प्रज्वलित केलेले होते, दिवे लावलेले होते छान मस्त असे. इतका उशीर झाला तरीही भाविकांची गर्दी मात्र सुरूच होती येण्या जाण्याची. पण ज्यांचं वय झालं असेल ना त्यांच्यासाठी जरा म्हणजे इथं अंधार असल्यामुळे ना सीड्यांवरती व्यवस्थित चालायला वगैरे होत नाही. तर आपल्यासोबत कोणी असेल ना तर मग आपण आरामात येऊ शकतो. पण एकटं येणं मात्र स्वतःची काळजी घ्यावी लागते, एवढंच आहे. आणि बघा किती सारे दिवे जे आहेत ते लावलेले आहेत.
बाकीचे दिवे आम्ही इथं खाली आल्यानंतर मग लावून घेतले. आणि असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडा जरी युजफुल ठरला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. दर्शन झालं, दिवे लावून झाले, त्यानंतर मग आम्ही खाली आलेलो होतो. इथे थोडेफार फोटो वगैरे काढले आणि खालून तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवत आहे. अंधारामध्ये इतके छान दिवे वाटत होते ना, तर तुम्हाला काय सांगू. दिव्यांप्रमाणे तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातही असाच प्रकाश येऊ दे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.